नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा. हो ना, म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी कशी करायची याबद्दल जी माहिती मिळाली आहे त्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आणि ही माहिती महत्वाची आहे कारण असं म्हणतात की या पूजेमुळे घरात एक सकारात्मक ऊर्जा येते.
हो, आणि मुलाबाळांसाठी पण, म्हणजे संतान प्राप्तीसाठी किंवा मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, प्रगतीसाठी खूप लाभदायक मानली जाते. घरात सुख शांती येते असं म्हणतात.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या माहितीत तारखा अगदी स्पष्ट दिल्या आहेत. 15 ऑगस्ट म्हणजे शुक्रवार, त्या दिवशी जन्माष्टमी, रात्री कृष्ण जन्म साजरा करायचा.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट शनिवार, गोपाळकाला.
बरोबर. आणि पूजेची मांडणी मध्यरात्री 12च्या आधी करायची, बरोबर? आणि मग तो पाळणा हलवायचा मुहूर्त, तो पण दिलाय.
हो, दिलाय. ठीक 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्णाचा पाळणा हलवायचा आहे, म्हणजे जन्माचा तो मुख्य क्षण.
अच्छा. आणि काय गंमत आहे बघा, म्हणजे ज्यांच्याकडे पाळणा नसेल त्यांनी काय करावं हेही सांगितलंय. देवाऱ्याजवळ दोरी बांधून पण तात्पुरता पाळणा करता येतो म्हणे. अगदी व्यावहारिक सूचना आहे ही.
बरोबर. अगदी साध्या गोष्टी आहेत पण महत्वाच्या.
तर मग पूजेची सुरुवात कशी करायची, म्हणजे स्टेप बाय स्टेप कसं जायचं?
बरं, तर सुरुवात नेहमीप्रमाणे दिव्याला हळद कुंकू वाहून करायची आणि मग गणपती बाप्पांची स्थापना.
अच्छा, गणपतीची मूर्ती.
हो, मूर्ती किंवा सुपारी जी असेल ती, त्याचा अभिषेक करायचा. म्हणजे साधारण 11 वेळा पाणी, मग 11 वेळा दूध किंवा पंचामृत असेल तर उत्तमच, आणि मग परत 11 वेळा पाणी.
आणि मंत्र?
ओम गं गणपतये नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा.
ठीक आहे. अभिषेक झाल्यावर?
मूर्ती आपल्या उजव्या हाताला स्थापन करायची आणि मग हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा.
जास्वंदीचं फूल पण ना, गणपतीला प्रिय असतं ते.
हो, जास्वंदीचं फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा.
छान. म्हणजे गणपती पूजन झालं. आता मग मुख्य म्हणजे बाळकृष्णाची पूजा.
अगदी. आता बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक, तोही महत्वाचा भाग आहे. तामणात मूर्ती ठेवून करायचा.
आणि मंत्र कोणता?
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा कृष्णाचा मूळ मंत्र. हा म्हणत अभिषेक. पद्धत तीच, 11 वेळा पाणी, 11 वेळा पंचामृत किंवा साधं दूध आणि परत 11 वेळा पाण्याने अभिषेक.
हं, हं.
आणि जर शक्य असेल तर पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त पठण केलं तर उत्तमच, असंही या माहितीत म्हटलं आहे.
अच्छा. आणि एक खास गोष्ट वाचली मी, संतान प्राप्तीसाठी म्हणे पती पत्नीने हे अभिषेकाचं तीर्थ एकत्र घ्यावं.
हो, अशी श्रद्धा आहे. ते तीर्थप्राशन करणं विशेष फलदायी मानलं जातं.
बरं, आता अभिषेक झाला, मग मूर्तीला सजवायचं असेल नाही का?
बरोबर. मूर्ती स्वच्छ पुसून तिला छान नवीन वस्त्र घालायची. मुकुट असेल तर मुकुट, काही दागिने असतील तर ते घालायचे आणि मग सजवलेल्या पाळण्यात मूर्ती ठेवायची.
पाळण्यात काय काय ठेवायचं?
पाळण्यात खाली फुलांच्या पाकळ्या टाकाव्यात आणि तुळशीची पानं.
तुळस कृष्णाला फार प्रिय आहे.
हो ना.
मग मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, फुलं आणि महत्वाचं म्हणजे तुळशीपत्र अर्पण करायचं. आणि हो, अनेकांकडे कृष्णासोबत गायवासराची मूर्ती असते, तिलाही हळद कुंकू वाहायचं.
बरोबर. आता नैवेद्याकडे येऊया. काय काय लागतं नैवेद्यासाठी?
नैवेद्यातनं फळं तर असतातच, सुकामेवा आणि गोपाळकला प्रसाद म्हणून पोहे, म्हणजे दही पोहे वगैरे.
हां.
आणि एक विशेष पदार्थ म्हणजे धणेगुळाची पंजिरी. ही खूप महत्वाची मानली जाते जन्माष्टमीला.
ही पंजिरी म्हणजे काय नक्की?
म्हणजे धणे आणि सुंठ पावडर तुपात भाजून घेतात आणि मग त्यात थोडा सुकामेवा, पिठी साखर घालतात. पौष्टिक असते ती.
अच्छा. आणि गंमत म्हणजे लहान मुलांसाठी चॉकलेट्स ठेवायला पण हरकत नाही असंही म्हटलंय.
अरे वा, म्हणजे अगदी आधुनिक विचार पण आहे.
हो, आणि नैवेद्याचं ताट ठेवताना खाली पाण्याने चौकोन करून मग त्यावर ते ताट ठेवायचं.
ठीक आहे. आता मध्यरात्रीची वेळ म्हणजे 12 ते 12:93 या वेळेत काय करायचं?
या वेळेत विशेष सेवा सांगितली आहे. गीतेचा 15वा अध्याय वाचायला सांगितला आहे किंवा गीतेची 18 नावं आहेत ती वाचावीत.
आणि जप कोणता?
क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचा 11, 21 किंवा 51 वेळा जप करावा. आणि शक्य असेल तर घरात सगळ्यांनी मिळून भजन, कीर्तन, आरती करावी. एक उत्साहाचं वातावरण तयार होतं त्यांनी.
बरोबर. आणि मग येतो तो मुख्य क्षण, ठीक 12 वाजून 39 मिनिटांना.
हो, ठीक त्या मुहूर्तावर घरातल्या सगळ्यांनी मिळून कृष्णाचा पाळणा हलवायचा.
यामागे काय भावना आहे?
असं मानलं जातं की असं केल्याने घरातलं दुःख, अडचणी दूर होतात आणि मुलांची चांगली प्रगती होते. म्हणजे तो एक सामूहिक आनंदाचा आणि प्रार्थनेचा क्षण असतो.
खरंय. आता उपवासाबद्दल पण थोडं बोलूया. नियम काय आहेत?
उपवासाचं असं आहे की 15 ऑगस्टला म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला दुपारी गोपाळकाल्याचा प्रसाद घेऊन सोडायचा.
उपवासात काय खायचं?
शक्यतोवर गोड पदार्थ, फळं, दूध, साबुदाणा खीर वगैरे. तिखट आणि खारट पदार्थ टाळावेत असं सुचवलं आहे.
आणि संपूर्ण पूजेदरम्यान कोणता मंत्र मनातल्या मनात म्हणत राहायचा?
तोच, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र दिवसभर जमेल तसा मनातल्या मनात म्हणत राहावा. आणि हो, यथाशक्ती दान करण्याचं पण महत्त्व सांगितलं आहे.
अच्छा. आणि समजा काही अडचण असेल, म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत मासिक धर्म किंवा घरात सूतक वगैरे असेल तर?
तर मग प्रत्यक्ष पूजा करता येत नाही, पण देवाचं स्मरण म्हणजे मानसिक जप नक्की करता येतो. त्याला काही बंधन नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे मुख्य गोष्ट श्रद्धा आणि भावना आहे.
नक्कीच. तर थोडक्यात काय की ही पूजा अगदी साध्या पद्धतीने, घरात उपलब्ध साहित्यात, पण पूर्ण श्रद्धेने केली ना, तरी तिचं फळ नक्की मिळतं आणि घरात एक छान आनंदी उत्साहाचं वातावरण तयार होतं. ते सगळ्यात महत्वाचं.
खरंय. म्हणजे या माहितीमुळे कोणालाही घरी सहजपणे जन्माष्टमी साजरी करता येईल.
हो, पण इथे एक विचार मनात येतो की आपण हे सगळे पारंपरिक विधी करतो, पण हे करताना त्यातली जी मूळ भावना आहे, म्हणजे तो उत्सव, तो आनंद, एकत्र येणं, ती भक्ती, त्याला आपण किती जपतो?
बरोबर आहे.
म्हणजे हे सगळं केवळ एक उपचार किंवा कर्मकांड न राहता आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी एक खऱ्या अर्थानं समृद्ध करणारा अनुभव कसा बनेल, यावरही आपण विचार करायला हवा, नाही का?